माणूस मेल्यानंतर काय होतं? आत्मा स्वर्गात जातो की नरकात जातो की मुळातच आत्माच नसतो? हा प्रत्येकाला पडलेला प्रश्न आहे. माणूस मेल्यानंतर काय होतं हे जर जाणून घ्यायचं असेल तर बरेच जण गमतीनं म्हणतात की त्यासाठी एकदा मरून पाहावं लागेल. पण विचार करा, जर कोणी खरंच मृत्यूच्या दारातून परत आलं आणि त्याने तुम्हाला सांगितलं की मेल्यानंतर काय होतं. होय, हे खरंच घडलंय. एक नाही तर तीन व्यक्तींच्या सोबत, जे व्यक्ती काही वेळ मेलेल्या अवस्थेत होते पण त्यानंतर ते पुन्हा जिवंत झाले. यातील एक व्यक्ती अमेरिकेतील असून दोन व्यक्ती हे आपल्या महाराष्ट्र राज्यातील आहे. मेल्यानंतर जग कसं असतं या संदर्भातील मेल्यानंतर जिवंत झालेल्या तीन लोकांनी इंटरव्ह्यू दिलाय. या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितलं की मेल्यानंतर त्यांना आधी काय दिसलं, कोणते व्यक्ती त्यांना दिसले, कोणता परिसर दिसला, यमराज दिसले की यमाचा रेडा दिसला की आणखी काही वेगळं दिसलं, त्यानंतर ते स्वर्गात गेले की नरकात गेले, सर्व काही त्यांनी सांगितलेलं आहे. एक घटना जी अमेरिकेतील प्राध्यापकाची आहे तर दोन घटना महाराष्ट्रातील दोन वेगळ्या व्यक्तींच्या आहे. अमेरिकन प्राध्यापकांचं ऑपरेशन सुरू असताना त्यांना मृत घोषित करण्यात आलं. त्यांचं हृदय बंद पडलं होतं, रक्तदाब शून्य झाला होता, वीस मिनिटं त्यांना डेड बॉडी म्हणून ठरवलं होतं. पण काही काळानंतर ते जिवंत झाले आणि त्यानंतर त्यांनी जे सांगितलं ते इतकं अविश्वसनीय आणि इतकं अकल्पनीय होतं की ज्यामुळे पूर्ण जगाला एक आश्चर्याचा धक्का बसला आणि मेल्यानंतर काय होतं यावरील पडदा उठला. त्याबरोबर महाराष्ट्रातील दोन घटना खूप विशेष आहे. एक पुरुष आणि दोन महिला, ज्याविषयी देखील खूप अकल्पनीय अशा गोष्टी त्यांनी सांगितल्या. या व्यक्तींचा अंत्यविधी देखील सुरू झाला होता, पण त्यानंतर त्या जिवंत झाल्या आणि त्यांनी चक्क गरुड पुराण आणि भगवद्गीतेत जे सांगितलंय तसंच त्यांना दिसलं. आज आपण सविस्तरपणे या तीनही घटनांची माहिती घेणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला समजेल की मृत्यूनंतर काय होतं, काय दिसतं, कुठे असतो आत्मा, कुठे जातो. या इंटरव्ह्यूमध्ये या तीनही लोकांनी काय सांगितलंय अगदी डिटेल तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आज आपण अशाच तीन अविश्वसनीय आणि थरारक घटना जाणून घेणार आहोत की ज्यांनी मृत्यूनंतरच्या जीवनाबद्दल आपल्या सर्व कंपन कल्पनांना छेद दिला आहे. या कथा ऐकून तुम्हाला धक्का बसेल, तुमचे डोळे पांढरे होते, कदाचित तुमची देवावरची आत्म्यावरची श्रद्धा अधिक दृढ होईल, कारण की या कथा काल्पनिक नसून या रिअल घडलेल्या घटना आहेत. पहिली घटना अमेरिकातील एका प्राध्यापकाची, ज्यांना तब्बल वीस मिनिटं मृत घोषित करण्यात आलं होतं, पण नंतर जे घडलं ते पाहून डॉक्टर आणि नातेवाईक दोघंही थक्क झाले. ते जिवंत झाले आणि जिवंत झाल्यानंतर त्यांनी जे काही सांगितलं ते ऐकून संपूर्ण जगात एक खळबळ माजली. पण थांबा, या कथेहून अजून धक्कादायक आणि अविश्वसनीय दुसऱ्या दोन घटना आहेत ज्या महाराष्ट्रातील दोन व्यक्तींच्या आहेत. त्याही तुम्हाला विचारात पाडल्याशिवाय राहणार नाही, कारण की गरुड पुराण आणि भगवद्गीतेतील वर्णनाला यांनी एक नवा पुरावा दिलेला आहे.
पहिली घटना अमेरिकातील स्कॉट ड्रमोड नावाच्या एका व्यक्तीची. साठ वर्षीय प्राध्यापकासोबत घडलेली ही घटना आजही चर्चेचा विषय ठरत आहे. स्कॉट जेव्हा अठ्ठावीस वर्षाचे होते तेव्हा त्यांना एका भीषण अपघात झाला होता. त्यांच्या अंगठ्याला गंभीर दुखापत झाली होती. त्यावर शस्त्रक्रिया करणं आवश्यक होतं. ही शस्त्रक्रिया करत असताना एक असा क्षण आला जेव्हा डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यांचं हृदय पूर्णपणे बंद पडलं होतं, रक्तदाब शून्य झाला होता. वीस मिनिटापर्यंत स्कॉट यांना डेड बॉडी म्हणून दवाखान्यात ठेवण्यात आलं होतं. नातेवाईकांचा आक्रोश सुरू झाला, पण तेव्हाच एक अनपेक्षित चमत्कार घडला. अचानक स्कॉट यांच्या हाताला किंचितशी हालचाल झाली. डॉक्टरांनी तातडीची तपासणी केली आणि त्यांना धक्काच बसला. स्कॉट यांचं बंद झालं हृदय पुन्हा सुरू झालं होतं. काही वेळातच ते शुद्धीवर आले आणि काही दिवसांनी ते आपल्या पायांनी चालत घरी गेले. पण घरी गेल्यानंतर त्यांना त्यांच्यासोबत घडलेल्या काही घट काही आठवत नव्हतं. त्यांना वाटलं की ते एका भयानक स्वप्नात होते. पण हळूहळू त्यांना ते वीस मिनिटाचे अनुभव आठवू लागले आणि त्यांनी सांगितलं ते अक्षरशः धक्कादायक होतं. स्कॉट यांनी दिलेल्या एका इंटरव्ह्यूत असं म्हटले की मला आठवतंय, मी ऑपरेशन थिएटरमध्ये नर्सला माझ्या मृत्यूची घोषणा करताना ऐकलं. ती रडत होती आणि म्हणत होती, मी त्यांना मारून टाकलं. त्यावेळी मला माझ्या शरीरातून काहीतरी बाहेर पडत असल्याचं जाणवलं होतं. मी स्वतःला शरीराबाहेरून पाहत होतो. माझं शरीर, नर्स, ऑपरेशन थिएटर सारं काही स्पष्ट दिसत होतं. यानंतर स्कॉट यांना वेगळ्या जगात नेण्यात आलं. स्कॉट सांगतात, अचानक मी एका सुंदर बागेत आणि हिरव्यागार रानात पोहोचलो. तिथे शांतता होती आणि एक अकल्पनीय सौंदर्य होतं. माझ्या बाजूला एक व्यक्ती होती जी मला दिसत नव्हती, पण तिचं अस्तित्व मला जाणवत होतं. कदाचित तो देव असावा. मागं वळून न पाहण्याचे मला आदेश दिलेले होते. त्यानंतर मी एका शेतात गेलो जिथे डाव्या हाताला मोठे मोठे पण अत्यंत वेगळे वृक्ष होते. दुसरीकडे जंगली फुलं होती. ही बाग इतकी सुंदर होती की त्यांना तिथून परत यायचंच नव्हतं. स्कॉट यांच्या सगळ्यात महत्त्वाच्या अनुभवापैकी एक म्हणजे त्यांच्या आयुष्याचं पुनरावलोकन. ते म्हणतात, माझ्या जवळून पांढरे शुभ्र ढग गेले. अचानक मला माझ्या मागच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंतचा सगळा जीवनपट, माझ्या आयुष्याचा प्रवास एका व्हिडिओ सारखा माझ्यासमोर दिसला. मी माझ्या आयुष्यात जे काही चांगले वाईट कामं केली होती ती मला स्पष्ट दिसली होती. माझ्या कर्माचा न्याय होत होता. हे ऐकून आपल्या गरुड पुराणातील यमराजांच्या दरबाराचं वर- वर्णन आठवतं. यानंतर स्कॉट यांच्या एका मार्ग मार्गदर्शकाने टेलिपॅथी पद्धतीनं त्यांना उठायला सांगितलं, ढगाहून चालायला सांगितलं. त्याचवेळी ढगातून एक मजबूत हात त्यांच्या दिशेने आला. त्या हाताने स्कॉट यांचा हात घट्ट पकडला आणि एक आवाज आला, तुझी अजून वेळ आलेली नाहीये, तुला अजूनही कामं करायची आहे. जसा तो हात मागे गेला तसे स्कॉट त्यांच्या शरीरात परतले. त्यांना त्या शांत आणि सुंदर जागेहून परत यायचं नव्हतं, पण ते जिवंत झाले होते. हा अनुभव स्कॉट ड्रमोड यांनी जगासमोर मांडला आणि मृत्यूनंतरच्या जीवनाबद्दल एक नवीन चर्चा सुरू झाली. आता वळूया आपण महाराष्ट्रातल्या एका व्यक्तीच्या धक्कादायक अनुभवाकडे. हा अनुभव अमेरिकन प्राध्यापकाच्या अनुभवाहून अधिक सखोल आणि आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये सांगितलेल्या आत्म्याच्या प्रवासाशी संदर्भ असणार आहे. हा अनुभव शेअर केला आहे एका व्यक्तीने ज्याने केवळ आपलाच नव्हे तर त्याच्या आजी आणि काकू यांच्याही मृत्यूनंतर जिवंत झाल्याचा अनुभव घेतला आहे.
यातील स्वतःचा अनुभव तर आत्म्याच्या अस्तित्वावरचा तुमचा विश्वास अधिकच दृढ करेल. ही घटना दोन हजार पाचची आहे, जेव्हा एका व्यक्तीचं, एका अनुभवी व्यक्तीचा जो आहे, आपण ज्याचं नाव घेतोय, मोटरसायकलहून अपघात झाला. त्याच्या डाव्या हाताचं मनगट फ्रॅक्चर झालं. शस्त्रक्रिया सुरू असताना त्याला भूल देण्यात आली, पण ही भूल खूपच जास्त असलेले त्यांना नंतर कळाले. त्याला जाणवले ते अविश्वसनीय होते. ते सांगतात की त्यांना एका प्रकाशमय बोगद्यातून सुमारे तीस ते चाळीस फूट अंतर हाताच्या मुठी एवढी एक अंडाकृती, एलईडीच्या लख्ख प्रशा प्रकाशासारखी महाप्रखर सफेद आकृती दिसली. ती त्याच्याकडे येई आणि परत बोगद्यात जाई. या अनुभवी व्यक्तीला तेव्हा कसल्याही वेदना होत नव्हत्या. उलट त्या जीवनात कधीही नाही इतकं प्रसन्न वाटत होतं, मंगलमय वाटत होतं. त्यांना कोणी समोर दिसत नसताना परत यायचे का असा प्रश्न ये ऐकू येत होता. त्यांना वाटलं की तो एक आत्मा असावा. त्यांना स्वतःचं शरीरात शारीरिक अस्तित्व जाणवत नव्हतं, जसं गडद अंधारात शरीर दिसत नव्हतं. हा नेमकं कोणाचा आत्मा आहे? या संदर्भात त्यांनी तू कोण आहेस आणि कुठे आहेस असा प्रतिप्रश्न केला. तेव्हा ती महातेजस्वी आकृती हळूवार जवळ पाच ते सात फुटाच्या अंतरावर येऊन थांबली. परत आवाज आला, जायचं, शरीर बदलायचं का? शरीर बदलायचे म्हणजे दुसरा जन्म घ्यायचा यासाठीची विचारणा. हे ऐकून ते गांगरले. त्यांना कुटुंबियाची आठवण झाली, ते घाबरले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की तो त्यांचाच आत्मा असावा. त्यांनी शांतपणे सांगितलं, अजून नको. तरी तो लख्ख तेजस्वी आत्मा किंचित मागं पुढं करत तिथेच काही मिनिटं घुटमळला. त्यानंतर त्यांची खात्री पटली की हा शरीर सोडून बाहेर पडलेला त्यांचाच आत्मा आहे. पुन्हा प्रश्न आला, मग बदलूया का शरीर? त्याने पुन्हा नकार दिला. यानंतर बोगद्यातून प्रकाश झोत येऊ लागला आणि त्यांना तो त्या क्षणी जीवनात कधी नाही इतका आल्हादित आणि महाप्रसन्न वाटत होतं. मग तो आत्मा आणखी जवळ येऊन गायब झाला, म्हणजे परत शरीरात शिरला असावा. त्यानंतर भूल उतरल्यावर शुद्ध आली. तेव्हा त्यांना त्या प्रचंड जीव घेण्या असही यातना होत होत्या. हे म्हणजे भगवद्गीतेतील आत्म्याचं वर्णन आठवतं, जिथे आत्मा अमर आणि शरीर केवळ वस्त्र आहे. डॉक्टरांनी त्यांना नंतर सांगितलं की तुमचा बीपी खूप कमी होऊन तुमची स्थिती खूप गंभीर झाली होती. एक तासाची शस्त्रक्रिया, पण तिला साडेतीन तास लागले. तुमचा बीपी व्यवस्थित होईपर्यंत आम्ही बसून होतो. यावरून हे स्पष्ट होतं की ते जीवन आणि मृत्यूच्या उंबरठ्यावर होते. यावेळी यातना न जाणवता जीवनात कधी नाही एवढं खूप प्रसन्न का वाटत होतं. यावरून सिद्ध होत होतं की नेमकी जीवन मृत्यूच्या उंबरठ्यावरची ती स्थिती होती, जिथे दिव्य शक्ती जागृत होऊन जगण्याची इच्छाशक्ती बघून त्यांना दिव्य आत्मा त्यांचं शरीर बदलायचे का असा प्रश्न करत होता. या अनुभवी व्यक्तीने केवळ स्वतःचाच अनुभव नाही, तर त्यांच्या दोन मावस आजी आणि काकूच्या मृत्यूनंतर जिवंत होण्याच्या एक कथा ऐकल्या आहेत. त्यापैकी एक कथा म्हणजे देवी नावाच्या गावातील मंजा मावशीची. तारुण्यात अचानक मृत्यू झाल्यानंतर त्या जिवंत झाल्या होत्या. त्यांची कथा अशी आहे, मंजा आजी जेव्हा वीस बावीस वर्षाच्या होत्या तेव्हा एका सकाळी त्यांना अचानक चक्कर आली आणि त्या बेभान झाल्या. त्यांच्या भोवती गराडा पडला. नाडी पाहून कोणतरी नकारार्थी मान हलवली. रडारडी सुरू झाली. म्हणजे आजी सांगू लागल्या, मी होते पण माझं शरीर खाटेवर होतं, मी त्यापासून वेगळी होते.
त्यांना त्यांची काही वर्षापूर्वी वारलेली आजी आणि एक अनोळखी पुरुष जो यमदूत असावा त्यांच्या बाजूला दिसले. यमदूतांनी त्यांना चल असे खुणावताच त्या आजीने मायेनं हात धरून त्यांना सो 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 असा आवाज होत होता. डोळ्यावर झापड असताना स्वर्गाबद्दल ऐकलं आहे, आज तशाच रम्य आणि प्रशस्त ठिकाणी नेले. म्हणजे आजी तिथे काही तास होत्या. यमदूतांनी त्यांना आजीला जाण्यास खुणावले तेव्हा ती खिन्न होऊन गेली. तिथे कमालीची शांतता, अतिप्रसन्न वातावरण होतं. त्यांना कल्पना आली की आपण बहुतेक स्वर्गवासी झालो आहोत. तरी खात्रीसाठी त्यांनी खाली पाहिले तर घराशेजारी तुफान गर्दी दिसली. त्यांना आंघोळ घालून अंत्ययात्रेची तयारी सुरू झालेली पाहून त्या थोड्याशा भेदारल्या, पण तिथे खूप प्रसन्नही वाटत होतं. संसार सुरू झाला होता, त्यामुळे त्यांना वाईटही वाटत होतं. त्यांनी त्या आजीला शोधायला सुरुवात केली, पण ती दिसेना. मग राजेशाही काळे कपडे घातलेले यमराज आणि यमदूत त्यांच्याकडे पाहित काहीतरी चूक झाल्याच्या आविर्भावात हळुवार कुजबुजले. तेवढ्यात हसत हसत आजी जवळ आली. वापस जायचे अशी देहबोली केली. म्हणजे आजी तिथे काय दिसले ते निहाळू लागताच यमदूत भरभर जवळ येऊन तिकडे पाहू नका असे खुणावून त्यांना घाईत कमरेजवळ जोराने पायाचा धक्का देताच त्या आपल्या घराच्या अंगणात आजीबरोबर आल्या. शरीर अजून साबूत होते म्हणून त्या परत जिवंत होऊन पूर्ववत होत्याची त्यांना खात्री झाली. अत्यंत दुःखी वातावरणात त्यांचे सासरा आणि माहेरचे लोक विव्हळत होते. त्यांचे पती, त्यांचे भाऊ, त्यांची मावशी एकमेकांना मिठी मारून हंबरडा फोडत होते. लोक आपल्यावर एवढं प्रेम करतात हे पाहून त्या भारावून गेल्या होत्या. सर्वजण पायाकडून शेवटचं दर्शन घेत होते. आई बहिणी आकांत करत होत्या. स्वर्गातून बरोबर आलेल्या आजीने त्यांच्या प्रेताच्या माथ्यावर हात ठेवला आणि गायब झाली. त्यानंतर पायाचा अंगठा हलू लागल्याचं दर्शन घेणाऱ्यांच्या लक्षात आलं. त्यांनी डोळे उघडले. सर्वत्र कुबरू आणि चेहरे फुलले. अंग आणि कंबर खूप दुखत होते. त्या कमरेत बसलेल्या जोराच्या धक्क्याने खूप वेदना जाणू लागल्या. डोळे उघडतात पटापट बऱ्याच जणांनी खुशीने त्यांना उचलून घरात नेत खाटेवर ठेवले. सर्वजण खूप आनंदात होते. आईने त्यांना उठून बसवले. बहिणी खूप खुश होऊन कुजबुजत होत्या. त्यांचे पती तर खुशीने सुन्न झाले होते. जेव्हा त्या खाटेवर जीव गेला ती खाटच नको म्हणून त्यांनी ती खाट उचलून अंगणात भिरकावून फेकली. सर्व काही विचित्र आणि अविश्वसनीय वाटत होतं. गर्दी कमी झाली. आईने त्यांना मोरीत नेऊन आंघोळ करायला लावली. मिऱ्या करून लुगडं नेसून घातलं. त्यांचं अंग दुखत होतं. तेवढ्यात परत लोक गल्लीत पळू लागले. तपास केल्यानंतर समजलं की गावातली मंजूबाई आजी वारली होती. जेव्हा मंजा आजीच्या लक्षात आले की त्या आजीच्या जागी चुकून नावाच्या घोळामुळे त्यांना स्वर्गाचं दर्शन झालं होतं, पण तिथे सविस्तर काय होतं ते पाहण्याचा प्रयत्न करत असल्याचं त्यांच्या लक्षात येताच त्यांना खाली लोटलं. तेव्हापासून त्यांना उपचार करूनही कंबरदुखीचा त्रास आहे. नावाच्या घोळामुळे यमदूताची चूक झाली होती यातून स्पष्ट होतं. अशा अकल्पनीय घटना पूर्ण जगात त्या ठिकाणी घडत आहेत. या घटना आपल्यासमोर आल्यामुळे आम्ही माहिती दिली आहे. अशा असंख्य घटना त्यामध्ये घडतात, ज्या आता तुम्ही जर याच्यामधून जर एक समजूत घ्यायचा जर प्रश्न जर निर्माण झाला तर यामध्ये आपण असं समजू शकतो की शरीरापासून आत्मा हा त्या ठिकाणी वेगळा होतो. काहींना प्रकाशमय बोगदा तर काहींना बागा दिसतात. तुम्हाला तुमचा शरीराचा जो तुमचा जो जीवनपट आहे आयुष्याचा तो दिसतो. त्याच वेळेस जर अ, त्या ठिकाणी परत पाठवण्याची आज्ञा देखील त्या ठिकाणी येत असते, तर असं त्यामध्ये लक्षात आलेलं आहे.
मृत्यू हे जीवनाचं अंतिम सत्य आहे, पण या घटना आपल्याला सांगतात की मृत्यू हा शेवट नाही, तर तो एका नव्या प्रवासाची सुरुवात असू शकते. तीनही कथा, एक पाश्चात्य तर दोन भारतीय, मृत्यूनंतरच्या जगाबद्दल एक समान दृष्टिकोन देतात. हा केवळ योगायोग आहे की त्यामागे काही गूढ सत्य दडलेलं आहे? हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. तुम्हाला या घटनांबद्दल काय वाटतं? तुम्हाला असे काही अनुभव माहीत आहे का? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि मृत्यूनंतरच्या गूढ रहस्याबद्दलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या रहस्यासोबत.